नमस्कार, Gavran Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लोखंडी कढई घेतलेली आहे, तर ती वापरण्यासाठी वापरण्यायोग्य कशी करायची हे पाहणार आहोत. आपण आता ही कढई तीन ते चार वेळा घासून घेणार आहोत. ह्याच्या लिक्विड भांड्याचं लिक्विड आणि तारेच्या घासणीने व्यवस्थित अशी घासून घेणार आहोत. आपण घासणी घेतलेली आणि लिक्विड घेतलेलं आहे विमचं. आपण आता भांडी हे घासून घेऊ. तीन ते चार वेळा चांगली घासून स्वच्छ घासून पुसून घेऊ. आता स्वच्छ घासून झालेली. आपण आता याच्यामध्ये तांदूळ धुतलेलं पाणी टाकणार आहोत. आपण जो भात धुतो तो पाणी, ते तांदूळ धुतो भाताकरता त्या तांदळाचं पाणी टाकलेलं आहे. आपण पूर्ण कढई बुडेल एवढं पाणी घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आपण त्याच्यात आणखी पाणी टाकणार आहोत आणि ही सा पाच ते सहा तास अशीच कढई आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत. कढई आपण पाण्यातनं काढलेली. आता आपण ही चांगली स्वच्छ दोन ते तीन वेळा घासून घेऊ आणि तेल आणि कांदा टाकून चांगली व्यवस्थित परतून घेऊ. आता चांगली कढई आपण घासून घेणार आहोत. कढई आता तीन ते चार वेळा घासून घेतलेली आहे. आपण आता याच्यामध्ये तेल टाकून कपड्याने स्वच्छ पुसलेली आहे. आपण आता याच्यात तेल टाकून कांदा परतून घेऊ दोन ते तीन वेळा आणि मग परत चांगली स्वच्छ घासून वापरायला घेऊ शकतो कढई आपण. आहे ती काही जास्त हे नाही. जर कढई जास्त काळी असेल, जास्त कच असेल तर तिला अशी हे करायची. आपली कढई गंजू नये म्हणून आपण हा हे केलेला आहे. चांगला आता कांदा काळा करून तो आपण काढून आणि चांगली स्वच्छ धुवून परत दोन तीन वेळा घासून वापरायला घ्यायची कढई. जर कढई जास्त काळी असेल, खूप कच असेल तर ती कढई आपण दोन ते तीन वेळा कांदा परतून घ्यायचा चांगला आणि मग स्वच्छ धुवून वापरायला घ्यायची कढई. आपण आता हा कांदा चांगला काळा करून काढून घेऊ आणि कढई आपली घासून स्वच्छ आणि हा ज्या वेळेस आपण कढई घासतो त्यावेळेस कढई चांगली पुसून स्वच्छ कपड्याने पुसायची आणि मग ठेवायची, ते जेणेकरून आपल्या कढईला गंज पकडणार नाही. आपण आता हा कांदा चांगला परतून घेऊ आणि आपली कढई वापरायला घेऊ. आपण कढई आपण पाण्यातनं काढलेली. आता आपण ही चांगली स्वच्छ दोन ते तीन वेळा घासून घेऊ आणि तेल आणि कांदा टाकून चांगली व्यवस्थित परतून घेऊ. आता चांगली कढई आपण घासून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण कढई स्वच्छ केलेली आहे. आता आपण याच्यामध्ये भाजी वगैरे करू शकतो. तळण्याचं कामही आपण या कढईमध्ये करू शकतो. भाजी केली की पण भाजी लगेच काढायची, जास्त वेळ ठेवायची नाही. जास्त वेळ भाजी ठेवली तर काळी पडते, म्हणून भाजी केली ना की लगेच काढून दुसऱ्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये काढून घ्यायची. ती भाजी काळी पडत नाही, त्याच्यामध्ये लोहा भरपूर आपल्याला शरीरामध्ये भेटतं.